Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. पत्रकार मलकारी वायचळ यांच्यावर तलवारीने हल्ला, गंभीर अवस्थेत सोलापुरात उपचार सुरू. पत्रकार संघटनेचा निषेध, आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी. जत तालुक्यातील उमदी येथे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळीच्या सुमारास घडलेल्या एका धक्कादायक घटनेत पत्रकार मलकारी दत्तात्रय वायचळ यांच्यावर अज्ञात इसमाने तलवारीने हल्ला केला. सकाळी साधारण सातच्या दरम्यान त्यांच्या हॉटेलजवळ हा हल्ला झाला असून वायचळ यांची प्रकृती सध्या गंभीर असून त्यांच्यावर सोलापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अमानुष हल्ल्यामुळे पत्रकार क्षेत्रात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. पत्रकार वायचळ हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक आणि शासकीय गैरप्रकारांवर निर्भीडपणे लेखन करत होते. हल्लेखोरांनी हेतुपुरस्सर त्यांच्या जीवावर उठल्याची शक्यता वर्तवली जात असून या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची मागणी होत आहे. या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत पत्रकारांच्या विविध संघटनांनी उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक जत पोलीस ठाणे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग यांना निवेदन सादर केले. निवेदनाद्वारे संबंधित आरोपींचा तात्काळ शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता यावेळी व्यक्त करण्यात आली. निवेदन देताना व्हॉइस ऑफ मीडिया जत तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, दी जर्नलिस्ट असोसिएशन पत्रकार संघटना जत तालुका अध्यक्ष यशवंत कोळी, पत्रकार संजय कांबळे, भागवत काटकर, दत्ता पारसे, विनोद राठोड, श्रावण त्रु तूप सौंदर्य आदी पत्रकार उपस्थित होते. पोलीस प्रशासनाकडून तपास सुरू असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असे सांगण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.